सूत्र 237. निवृत्तिरपि मूढस्य प्रवृत्तिरुपजायते प्रवृत्तिरपि धीरस्य निवृत्तिर्फलदायिनी. मूर्ख माणसाची निवृत्तीसुद्धा प्रवृत्तीरूप होते आणि धैर्यशील माणसाची प्रवृत्तीसुद्धा निवृत्तीसारखी फलदायिनी ठरते. नाथ सांगतात, संसार बंधन आहे, दुःखाचा सागर आहे, तो सुटल्याशिवाय मोक्ष मिळणार नाही अशा भ्रामक समजापायी अज्ञानी माणूस तो संसार सोडण्याची तयारी करतो. घरदार, ऐहिक कर्तव्य, जबाबदाऱ्या, बायको मुलं, आई वडील, सगळे सोयरे यांचा त्याग करून जंगलात जातो. आश्रम स्थापन करून नवीन संन्यासी पोशाख धारण करतो. परंतु ह्या गोष्टी म्हणजे संसार आणि त्याचं बंधन नसून त्यातील आणि त्यामागील आसक्ती हे खरं बंधन आहे. आसक्ती पूर्तीला पुष्टी देणारा अहंकार हा खरा प्रवृत्तीपर आहे हे त्याच्या लक्षात येत नाही. त्यामुळे तो आसक्ती आणि अहंकार ह्या प्रवृत्ती बरोबर घेऊनच वस्तुरूप आणि व्यक्तिगत संसाराचा त्याग करून संन्याशाची केवळ भगवे वस्त्र परिधान करतो. मी घर सोडलं, मी आश्रम उभा केला, हे माझे शिष्यगण आहेत, हा माझा संप्रदाय आहे, माझ्या आश्रमात राहायचं तर माझेच विचार मान्य केले पाहिजेत इत्यादी मकार तसाच राहतो. तथाकथित संसार, मुलं बाळं सोडली तरी इथे त्यांच्यासारखा शिष्यवर्ग तयार झाला. सगळे सोयरे सोडले आणि अनुयायी तयार झाले. घराचा त्याग केला आणि घरासारखी बांधणी नसणारा आश्रम उभा केला. पण ते बंधन आणि बंध त्यातही आलेच. चार चौघांसारखा सामान्य आणि समाजमान्य पोशाख उतरवला आणि भगवी वस्त्र चढवली किंवा क्वचित प्रसंगी दिगंबर होण्याचं धाडस केलं. ह्या सगळ्या गोष्टी केल्या, त्यात करणारा कर्ता आणि त्याचं कर्तृत्व तसंच राहिलं. मग काय साधलं?
कर्तृत्वाची, कर्तेपणाची भावना, अहंकार, आसक्ती ह्यापासून दूर होणं म्हणजे खरं तर संसारापासून दूर होणं. मोक्षाची प्राप्ती व्हावी ही सुद्धा आसक्तीच झाली, ती सुद्धा सुटायला हवी. तिच्यापासून निवृत्ती हीच खरी मुक्ती. ज्ञानी माणूस नेमकं हेच जाणतो. म्हणूनच तो वरवर पाहता प्रवृत्तीपर संसारात वावरताना दिसला तरी तो खरा निवृत्त असतो. मुळात आसक्ती आणि अहंकार यांचा सहज विलय झाल्यानं त्याचा व्यवहारही सहज होतो, प्रवृत्तीविना होतो. तो कशातच अडकत नाही. कृती आणि कर्म केल्या क्षणीच तो त्यापासून मुक्त असतो, कारण त्यात कोणतीही आसक्ती आणि अहंकार पूर्तीची भावना वृत्ती नसते. अशा ज्ञानी माणसाचा संसारही संन्यासच असतो. त्यासाठी त्याला संसार सोडून जंगलात जाण्याची गरज भासत नाही. तो संसारात राहतो पण रमत नाही. निवृत्त भावानं होणारा संसार म्हणजे संन्यासच होय. संन्यास ही आतली वृत्ती आहे, बाह्य वर्तन पद्धती नव्हे. म्हणूनच प्रवृत्ती अथवा निवृत्ती ही बाहेरील कसोटी नसून आतील वृत्तीची परीक्षा आहे. अहंकार आणि आसक्ती, वासनासक्त कृती म्हणजे प्रवृत्ती आणि अहंकार, वासना, आसक्ती यापासून मुक्ती ही खरी निवृत्ती, खरी मुक्ती असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी पुन्हा पुन्हा सांगत आहेत. सारांश हा की प्रवृत्ती म्हणजे संसार आणि प्रवृत्तीपासून निवृत्ती म्हणजे संन्यास हे ध्यानात घ्यायला हवं.